संजय दत्त मौनी रॉय star horror comedy the Bhootnii दोन्ही चित्रपटांना प्रेक्षकांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. स्क्रीन स्पेसच्या बाबतीत रेड टू हा चित्रपट पुढे गेलाय तर भूतनी खूप कमी स्क्रीनवर प्रदर्शित होत आहे. कमी शोज मिळाले असले तरी द भूतनीला पहिल्या दिवशी चांगली कमाई होण्याची अपेक्षा आहे. स्क्रीन स्पेसच्या बाबतीत रेड टू पुढे गेला आहे तर द भूतनी खूप कमी वेळ स्क्रीनवर प्रदर्शित राहिला आहे. कमी शोज मिळाले असले तरी द भूतनीला पहिल्याच दिवशी चांगली कमाई होण्याची अपेक्षा आहे. बॉलिवूड हंगामाच्या अंदाजानुसार द भूतनी पहिल्या दिवशी तीन ते चार कोटी कमवू शकते. तो कमी स्क्रीनवर प्रदर्शित झाला आहे, पण द भूतनीचे रिव्ह्यू चांगले आहे. याचा फायदा चित्रपटाला होऊ शकतो. कमी स्क्रीनवर प्रदर्शित होत असूनही हा चित्रपट आठवड्याच्या शेवटी अपेक्षेपेक्षा जास्त कमाई करू शकतो. हा चित्रपट गुरुवारी थिएटरमध्ये प्रदर्शित झाला आहे. चार दिवसांचा विकेंड येत आहे. आज महाराष्ट्रातही सुट्टी आहे. अशा परिस्थितीत या चित्रपटाला तोंडी प्रचाराचा फायदा मिळू शकतो.